ती दोघं एकाच घरात राहतात, एकाच घरात वावरतात, समाजासमोर नवरा बायको म्हणून असतात, पण प्रेम, जिव्हाळा, आपुलकी हे काही नसतं बघा त्या नात्यात. आणि हाच असतो silent divorce. आज आपण बोलणार आहोत silent divorce म्हणजे काय. मी रोहिणी आणि स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग, silent divorce. Silent divorce म्हणजे काय, तर कायदेशीररित्या कुठल्याही लीगल कारवाया न होता मनाने आणि भावनेने पूर्णपणे दुरावलेलं, वेगवेगळं झालेलं नातं, वैवाहिक नातं, विसरले मी, वैवाहिक नातं. आणि इथेच तो असतो तो silent divorce. बघा, मला आधी हे ना पटत नव्हतं silent divorce, कारण का नवरा बायकोच्या नात्यामध्ये तो किंवा त्याने दोघेही फेल नसू शकतात. कधी कधी 100% तिच्याकडनं प्रेम असू शकतं, तर कधी त्याच्याकडनं असू शकतं. पण याच्यामध्ये आधी मला असं वाटत होतं, पण आपल्या आजूबाजूला पाहिलेली नाती, आलेले अनुभव, याच्यावरनं मला आता असं वाटतंय की नाही, silent divorce होऊ शकतो. याला कारणं असतात, परिस्थितीनुसार ती कारणं त्या सायलेंट डायव्होर्ससाठी पूरक म्हणजे आहेत की यामुळे हे झालेलं आहे. बघूया काय कारणं आहेत ती. बघा, त्या नात्यामध्ये ना गरजेपुरतंच बोललं जातं. म्हणजे आपला पार्टनर किंवा आपला जोडीदार आपल्यासोबत असला तरी तो असून नसल्यासारखा असतो. ज्याने त्याने आपलं स्वतःचं एक विश्व निर्माण केलेलं असतं. म्हणजे त्याचे मित्र किंवा तिचे मित्र, मैत्रिणी, फोन, काम, म्हणजे त्यांचं वेगळं जग सुरू असतं. आता त्यांना एकमेकांबद्दलचा, म्हणजे ते भांडत नाही बसत कुठल्या गोष्टीला सारखं सारखं, पण जो आंतरिक जी ओढ असते ना ती कमी झालेली असते, जवळीक कमी झालेली असते, रिस्पेक्ट देत पण नाहीत, घेत पण नाहीत आणि बोलत पण नाहीत. म्हणजे ते आपल्याच विश्वात रममाण असतात. आणि कधी तर म्हणजे इतर गोष्टी तर सोडा, पण कधी आनंदाचे काही क्षण असतात ते सुद्धा त्यांना आपल्या पार्टनरसोबत एन्जॉय करावेसे वाटत नाही.
ह्या कडवटपणा नसतो, पण ना ह्याला कारणं म्हणजे भले आहेत आपली कुटुंबातलीच कारणं असतील समजा, पण अजूनही मला असं वाटतं की जेव्हा आपल्या पार्टनरवरती किंवा आपल्या नवऱ्यासोबत किंवा आपल्या जो ते त्यांचं दोघांचं जग असतं, त्या दोघांच्या जगामध्ये ज्या वेळेस काही अशा बाहेरच्या शक्ती प्रवेश करतात ना, म्हणजे जसं काही म्हणजे आता तुम्ही आत्ताचं रिसेंटली उदाहरण घ्या की ह्या आता मोबाईल म्हणजे जो ज्याचा त्याचा मोबाईल प्रत्येकाच्या हातात असतो, त्यामुळे समोरच्या व्यक्तीकडे लक्ष कमी दिलं जातं. पण हे काही कारण नाही आहे ना. कारण का आपण ज्या व्यक्तीवरती प्रेम करतोय किंवा ज्या जबाबदारी आपली ज्याच्यासोबत आहे, आपला आपला पूर्ण 24 तास आपण ज्या व्यक्तीला देतोय, एक बेड शेअर करतोय, अशा व्यक्तीसोबत मला सांगा मोबाईल हा किती वेळ इम्पॉर्टंट असू शकतो? कामाचे काही तास सोडले तर. ग्रुपवर आलेले जोक्स इतके महत्त्वाचे असतात का? किंवा काही माहिती जी आपण वाचतो किंवा नेटफ्लिक्स, या सगळ्या गोष्टी इतक्या महत्त्वाच्या असतात का आपल्या घरातल्या माणसांशिवाय? नाही असत. मग कधी कधी हेच असतं की जेव्हा आपल्या घरातल्या व्यक्तीसोबत त्याला जेव्हा ती फिलिंग कमी होते किंवा ते आता नकोसं वाटतंय, कसं होतं खरं तर हे जास्त पचायला जड जातं जेव्हा वय 40च्या पुढे असतं आणि हे स्त्रियांना तर जास्त डिफिकल्ट होतं. काय होतं, 40च्या पुढे एकतर तिचं करिअरचं तर आधीच बट्ट्याबोळ झालेला असतो. मुलं लग्नानंतर काही वर्ष सुरू असतं, पण मुलं झाल्यानंतर ती मुलांना, संसाराला, नवऱ्याला जास्त वेळ देते, त्यामुळे ती घरातच असते. आणि कसं होतं, करिअर मागे पडलेलं असतं, त्यात एकटेपणा आलेला असतो, मित्रमैत्रिणी कमी झालेल्या असतात आणि अशात जेव्हा नवऱ्याची सोबत नसते त्यावेळेस जे मानसिक दडपण येतं ते फार भयंकर होतं. त्यात हार्मोनल इम्बॅलन्स सुरू असतो, पेरिमेनोपॉज सुरू असतो, म्हणजे ह्या बऱ्याच गोष्टी असतात. हे खरं तर त्या पुरुषाला कळायला हवं, पण अनफॉर्च्युनेटली ह्या गोष्टी होत नाहीत. मुद्द्यावर येते. मला म्हणायचं होतं की साधा आनंदसुद्धा त्यांना आपल्या पार्टनरसोबत, परिवारासोबत हा शेअर करता येत नाही. कारण काही असू देत, पण हे जेव्हा महत्त्वाचे क्षण असतात तेव्हा जर ती व्यक्ती त्याच्यामध्ये इन्क्लूड होत नसेल, याचा अर्थ त्या व्यक्तीला वेगळंच ठेवलेलं बरं असेल. म्हणजे हा silent divorce आहे ना, हा खरं तर ओपनलीच व्हायला पाहिजे.
जाऊ दे, हे हार्श होतं, पण silent divorce हा silent divorce ठीक आहे. आता हा काय म्हणजे कुठल्या कुठल्या कारणाने हो, म्हणजे हे का नातं टिकवायचं आहे, काय कारणं आहेत अशी की हे नातं टिकवलं पाहिजे, की ज्याच्यामध्ये प्रेम नाही, जिव्हाळा नाही, आदर नाही, आनंद नाही, काहीच शेअर नाही करत आपण, खूप कमी म्हणजे गरजेपुरतंच बोलायचं असतं, कारण का संसार सुरू आहे म्हणून. कधी कधी तर त्याला असं वाटतं किंवा तिला असं वाटतं की हे चाललंय ना, ठीक आहे ना, हे सुरू आहे ना, असं सुरू राहू दे, आता या वयात काय बदलायचं आहे आपल्याला. म्हणजे हे पण चुकीची भावना आहे. हे नातं का टिकवलं जातं माहिती आहे का? सगळ्यात पहिली गोष्ट असते ती मुलांची जबाबदारी, मुलांचं भविष्य आणि मुलांसाठी. काही लग्न उशिरा झालेली असतात, त्यामुळे मुलं लहान असतात, म्हणजे 30-40 पर्यंत मुलं. कसं होतं, मुलांसाठी हे नातं टिकवलं जातं. मुलांचं शिक्षण किंवा त्यांच्यावरती होणारे संस्कार या गोष्टीसाठी हे नातं धरून ठेवलं जातं. मागे म्हणजे खूप वर्षापूर्वीचा एक, आता ती मोकळी झाली आहे घटस्फोट घेऊन ती अभिनेत्री, पण घटस्फोट होण्याच्या आधी तिच्या एका इंटरव्ह्यूमध्ये तिने काय सांगितलं होतं की मी एका रूममध्ये राहत होते, माझा नवरा एका रूममध्ये राहत होता, परदेशात शिफ्ट झालेले ते, एका रूममध्ये राहत होतो. आमच्या मुलांसमोर आम्ही कधीच भांडलो नाही, पण आमच्यामध्ये ते आधीचं जे लग्न झालेलं नवरा बायकोचं जे नातं होतं ते कधीच संपुष्टात आलं होतं. आम्ही राहण्यामागे एकत्र एकच कारण होतं, मुलांचं शिक्षण आणि मुलं जी मोठी होतात त्यामुळे त्यांच्यावर होणारे संस्कार. मुलांना अजूनपर्यंत आमच्यामध्ये भांडणं आहेत किंवा आम्ही एकमेकांशी बोलत नाही आहोत, आमच्यामध्ये ते नवरा बायकोचं नातं नाही आहे, हे अजूनपर्यंत कळलं नव्हतं. आता रिसेंटली तिने घटस्फोट घेऊन म्हणजे कायदेशीररित्या ती वेगळी झाली. मग हे म्हणजे हे तेव्हाही सुरू होतं, आता ह्याचा जास्त प्रचार होतोय. तर हे silent divorce म्हणजे मुलांसाठी हे केलं जातं. दुसरी गोष्ट काय असते माहिती आहे का, की खूप पुढे आल्यानंतर म्हणजे जवळजवळ बराच वेळ आपण लग्नाच्या बंधनात असतो, एकमेकांसोबत असतो. मग ही काही बरीचशी खूपशी वर्ष एकत्र घालवल्यानंतर तो काय म्हणतात, तो एक शिक्का बसतो ना, डायव्होर्स झालाय, डायव्होर्स झालाय, घटस्फोटित आहे. हा शिक्का घेऊन फिरणं कोणाला पटत नाही, त्यामुळे ते नातं पुन्हा तसंच सुरू ठेवतात की घटस्फोटाचा शिक्का नकोय. सामाजिक कधी कधी भान ठेवावं लागतं, म्हणजे हा जर मी घटस्फोट घेतला तर माझ्या करिअरमध्ये किंवा मी जे काम काही करते, माझं काम जे काही सुरू आहे त्याच्यावरती काही इफेक्ट होतो का, त्यामुळे शांत बसलं जातं. दुसरी गोष्ट, फायनान्शियली एकमेकांवरती कधी कधी डिपेंडंट असू शकतात ती किंवा तो, त्यामुळे घटस्फोट झाल्यानंतर ते फायनान्शियलचं जे काय म्हणतो आपण ते असतं, ते होऊन जातं ना, वेगळं होऊन जातं. त्यामुळे त्यासाठी सुद्धा शांत बसलं जातं. म्हणजे फायनान्शियली एकावर डिपेंडंट असल्यामुळे डायव्होर्स घेता येत नाही. दुसरी गोष्ट, समाजामुळे घेता येत नाही. भीती असते मनामध्ये, डायव्होर्स घेतल्यानंतर पुढचं आयुष्य कसं असणार आहे. आता ठीक आहे, म्हणजे ते मरगळलेलं का असेना नातं, पण कोणतरी सोबत असतो, त्यामुळे तो गाडा चालवायचा असतो. त्यामुळे ती भीती नसते मनात की सोबत कोण नाही आहे माझ्या म्हातारपणापर्यंत असं. ह्या अशा काही क्षुल्लक, म्हणजे ही क्षुल्लकच कारणं आहेत खरं तर. एकतर तुम्ही डायव्होर्स घ्या तरी, नाहीतर एकमेकांपासून वेगळे तरी व्हा, म्हणजे या मताची मी आहे. पण आता ह्याला मानसिकदृष्ट्या काही कारणं असतील, लिगली काही कारणं असतील, तर आपण शॉर्टकटमध्ये म्हणजे सांगायचं हे की हे जे सध्या सुरू आहे ना फॅड, हे सायलेंट divorce, त्याची ही कारणं आहेत की हे नातं यासाठी टिकवलेलं असतं. खरं तर 40शीनंतर दोघांवरती खूप मोठ्या प्रमाणात ह्याचा इफेक्ट जाणवतो. जसं मी सांगितलं की बायकांमध्ये म्हणजे स्त्रियांमध्ये ह्याचं प्रमाण खूप जास्त असतं. मानसिक त्यांना ना खूप काय मेंटल ट्रॉमाच असतो तो एक प्रकारचा. कारण का खरं तर तो म्हणजे सोबतीचा जो माणूस असेल त्याचा, तिचा पार्टनर आहे, तर हे silent divorce सुरू असेल जेव्हा, तेव्हा तिची द्विधा मनस्थिती काय आहे की ती कोणाशी बोलू शकत नाही ह्या गोष्टी या टप्प्यावर आल्यानंतर, असं तिला फील होत असतं सारखं. त्यामुळे मेंटली ती डिस्टर्ब राहत असते. त्यामुळे वाढत्या वयामध्ये काही हार्मोनल्स इनबॅलन्स असतात, त्या गोष्टी असतात, म्हणजे केमिकल लोचा, तर त्या त्रासदायकच. त्यानंतर असतं एक तर करिअर अर्ध्यावर सोडलेलं असतं, म्हणजे पुन्हा बाकीच्या गोष्टी खूप सुरू करायच्या म्हटल्यानंतर ते पुन्हा एक बर्डन असतं. म्हणजे आत्मविश्वास हा पूर्णपणे तिचा तुटलेला असतो. शक्यतो पुरुषांच्या बाबतीत असं काही होत नाही. मग आता यातनं बाहेर पडायचं असेल तर काय करायला हवं? जे नातं जसं आहे ते तसं एक्सेप्ट करायला हवं. बघा, नेहमी चेंजेस होतच असतात. काही गोष्टी ह्या कारणाशिवाय होतच नाहीत, म्हणजे प्रत्येक गोष्टीला कारणं तर आहेच. त्यामुळे ठीक आहे, आता हे नातं आपल्याला असंच टिकवायचं आहे तर यामध्ये आपण मानसिकरित्या जास्त स्वतःला त्रास न करता, हे बर्डन न घेता, यातनं आपण पॉझिटिव्ह राहून नवीन गोष्ट काहीतरी शिकायला हवी. नवीन गोष्ट शिकायची आहे. वयाला कुठलंच बंधन नाही आहे. 40शी पार तर 40शी पार. नव्याने आपण म्हणजे एखादी नवीन गोष्ट करून आपण नव्याने करिअर सुरू करू शकतो. म्हणजे नुसतं आपण या त्याच्यावर आपण फायनान्शियली डिपेंडंट आता कसं राहणार किंवा काय, ठीक आहे, तुम्हाला कळालंय की हे आता आपण ह्यातनं बाहेर पण पडू शकत नाही, मी ह्याच्यावरती अवलंबून आहे, तर तुम्ही तुमचा मार्ग सुरू करा. तुम्ही तुमच्या या सगळ्या संसारातल्या गोष्टींमधून काही थोडासा वेळ काढून तुटपुंजा का असेना फायनान्शियली स्वतः डिपेंडंट व्हा. नातं पुढे किती वेळ सुरू ठेवायचं आहे, पुढे किती वेळ ते राहणार आहे याचा विचार आज का करायचा आहे? वर्तमानामध्ये जगा. भविष्यात ते किती वेळ राहणार आहे, सोबत असणार आहे की नाही, हे काही बघायचं नाही आहे. आणि मेंटली आपण असं पॉझिटिव्ह राहायचं आहे. त्यानंतर बघा, आवड, छंद ह्या सगळ्या गोष्टी जोपासायच्या आहेत. काही गोष्टी खूप मागे राहिल्या आपल्या, सुटल्या त्या संसाराचा गाडा रेटता रेटता. मी पुरुषांच्या बाबतीत सुद्धा हेच म्हणेन की कधी कधी संसाराचा गाडा रेटता खूप साऱ्या गोष्टी आपल्या मागे सुटतात, तर त्या गोष्टी तुम्ही नव्याने सुरू करा. बरेच अशा गोष्टी आहेत ज्या आपण शिकायच्या राहून गेलो, त्या शिकायला सुरू करा. आणि एक्सेप्ट करायचं आहे की बाबा ठीक आहे, नाही आपण एकत्र राहू शकत, नाही सोबत राहू शकत, तर आपल्याला आपल्या संवादासाठी किंवा आपल्या गोष्टीची गरज नाही आहे की नवीन पार्टनर शोधला पाहिजे किंवा नवीन मैत्रीण शोधली पाहिजे. आपली आवड जोपासा, आपले छंद जोपासा, नवीन कुठल्या तरी गोष्टी शिकण्यामध्ये तुमचं मन रममाण करा आणि त्यातून आपल्याला आर्थिक काही मदत होते त्या गोष्टी शिकण्यानंतर, आणि त्या गोष्टीचं तुम्ही हे करा, पुढे पुढे ते सुरू करा. ठीक आहे. बघा, silent divorce हा काही लग्न झाल्या झाल्या लगेच होत नाही. पहिली गोष्ट तर काही काळ सोबत राहिल्यानंतर कधी कधी त्याच त्याच गोष्टींचा रटाळ होतो. कधी कुटुंबामध्ये समजा काही गोष्टी माणसांमुळे भांडणं होतात, मग आपण कधी एकमेकांना काही बोललो असतो, त्या गोष्टी जिव्हारी लागलेल्या असतात. म्हणजे जे विचार करणारे असतात ते असंच करतात, ही मला असं बोलली किंवा हा मला असं बोलला, मी विसरणार नाही कधी. यामुळे काय होतं, नातं थोडं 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 रुसवे फुगवे असतात ते वाढत जातात. कधी कधी पैशांचा ताण असतो, म्हणजे आर्थिक व्यवहार असतात, संसार सांभाळताना ह्या गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या असतात. बघा, 40च्या पुढे जर silent divorce होत असेल तर भावनिक खचून जाण्याचं काही कारण नाही, कारण का ही वेळ आहे मग तुम्हाला स्वतःला ओळखायला, तुमच्यामध्ये काही बदल करायचे असतील तर बदल करायला, नवीन गोष्टी शिकण्यासाठी, स्वतःला वेळ देण्यासाठी हीच वेळ आहे जी आपण आपल्यासाठी देऊ शकतो. खरं तर 40 हे काही म्हणजे 40च्या पुढे किंवा वाढत्या वयामध्ये हे वाढतं वय हे काही त्याचं म्हणजे आता काय पुढे माझं होणार हे म्हणायची काही गरजच नाही आहे, पहिली गोष्ट तर. त्यामुळे कदाचित हा आत्ता झालेला silent divorce मे बी उशीर झाला आहे किंवा काय, ह्याने काय होणार, बाकी कुठल्याच गोष्टीत फरक नाही पडणार, फक्त आपण आपल्याकडे दुर्लक्ष करणार.
कळतंय का? आपल्याकडे आपण दुर्लक्ष करत राहणार, मेंटली फिजिकली स्वतःला त्रास देत राहणार. तर हे असं न करता स्वतःला ओळखा, स्वतःला पारखा, नवीन काहीतरी शिका आणि ॲक्सेप्ट करायची, ठीक आहे, it's okay, no problem. आत्ता वर्तमानात मला ह्या गोष्टीची कसा सामना करायचा आहे किंवा कशी मी ह्यातनं समोर आपण तो रस्ता आपल्याला पार करायचा आहे हेच बघायचं आहे. भविष्याची चिंता मुळीच करायची गरज नाही आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, धन्यवाद.